तुमच्या पक्षाचे नेते म्हणतायत की ही संकल्पना आमची होती, त्यावरती देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं की जातनिहाय जनगणनेला यांचाच विरोध होता.
काय बोलत्यात देवेंद्र फडणवीस, खोटं बोलण्यामध्ये माहेर आहेत. लोकसभेमध्ये त्यांच्या मिश्रा नावाच्या गृहराज्यमंत्र्यानं स्पष्टपणे जाहीर केलं की आम्ही जातनिहाय जनगणना करणार नाही. विरोध कुणाचा होता? आमचा होता. आम्ही तर 2010 साली एम्पिरिकल डेटा तयार करून ठेवलाय, त्याच्या आधारे कोर्ट रिझर्वेशन देऊ शकतं, त्याच्या आधारे बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात, आर्थिक तरतूद होऊ शकते, पण तो डेटाच बाहेर येऊन देत नाही. मनमोहन सिंग सरकारने 2010 साली केलाय आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात असं. खऱ्या अर्थानं हे जर केलं असेल तर ते राहुल गांधींनी केलं आणि त्यांचाच श्रेय आहे. जो माणूस स्वतःच्या आईबापावरती हल्ले झाले, मृत व्यक्तींच्यावर आजोबावरती हल्ले झाले, तरी तो या प्रश्नावरनं बाजूला हटला नाही. आणि तुम्ही सांगताय काँग्रेसचा विरोध होता. हे अत्यंत चुकीचं, बेजबाबदारपणाचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांचं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
म्हणजे 2014च्या आधी तुमच्या विचाराचे पंतप्रधान ज्यावेळेस देशामध्ये होते त्यावेळेस ही जातनिहाय जनगणना का नाही केली असा सवाल ते विचारत आहेत.
2011लाच केली ना, 11लाच केली ना, 14पर्यंत झाली ते सरकार बदललं आणि त्यांनी अंमलात नाही आणली.
2010 साली झाले ना, 2010 पासून हां केली ना आमची, त्याचा डेटा तयार आहे त्यांच्याकडं, झालाय सगळं आहे त्यांच्याकडं, काढत नाहीत बाहेर. ओबीसी आरक्षणामुळेच निवडणुका लांबवल्या आणि आता कोर्टानं खरडपट्टी केली की तुम्ही कशाला पाहिजे तुम्हाला ओबीसी आरक्षणाचा मुद्दा, करा ना तुम्ही निवडणुका, बघू पुन्हा बाठी आयोगाचं काय करायचं. मग हे 5-6 वर्षापूर्वी का नाही झालं? का नाही झालं 5-6 वर्षापूर्वी? झालं असतं ना, पण ते केलं नाही, करायचंच नव्हतं, भावनाच नाही त्यांची. ओबीसीने कुठेतरी सत्तेत जावं, महापौर व्हावं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हावं, ही भूमिकाच नाही. आणि म्हणून हा सगळा जुमला हा षडयंत्र आहे, आंतरराष्ट्रीय षडयंत्र ज्याला म्हणतो ना आपण, तसं हे षडयंत्र ओबीसीच्या बाबतीमध्ये आहे. आज कुणाच्या ताब्यात देश चालला आहे? सगळ्या यंत्रणा उद्योगपतींच्या ताब्यात गेलेल्या आहेत, विमानतळं त्यांच्या ताब्यात गेलेले आहेत, रस्ते त्यांच्या ताब्यात गेलेले आहेत, उद्या MSEB त्यांच्या ताब्यात जाणार आहे, शिक्षण संस्थांचं खाजगीकरण चालू आहे. हा देश ज्या दिवशी भांडवलदारांच्या ताब्यात जाईल त्या दिवशी या देशामध्ये प्रचंड मोठी क्रांती होईल आणि त्याच्या क्रांतीचा जनक काँग्रेस पक्ष असेल, हेही मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं.
मेळावा होणार आहे, काय सांगाल थोडक्यात?
आज जालना जिल्ह्यामध्ये ओबीसी विभागाची बैठक घेण्यात आली. त्या बैठकीला आमचे राजेंद्र राख, आमचे राजाभाऊ देशमुख, कल्याणराव दळे, आमचे दोन्ही जिल्हा अध्यक्ष उपस्थित आहेत. आज आमचा निर्णय झाला आहे की राज्यस्तरीय मेळावा ओबीसीचा छत्रपती संभाजीनगरला येत्या जूनमध्ये होतो आहे. हा मेळावा जातनिहाय जनगणना झाली त्यासाठी राहुल गांधींचा आभार मानण्याकरता आनंद उत्सव मेळावा आम्ही साजरा करतोय. कारण राहुल गांधींनी हा मुद्दा अतिशय जोरात उचलला, लोकसभेमध्ये उचलला, या ठिकाणी जनसंमेलन घेतली त्याच्यामध्ये उचलला आणि एक जनरेटा तयार केला की त्याच्यासमोर नरेंद्र मोदी को झुकना पडा आणि म्हणून हे जातनिहाय जनगणना त्यांनी जाहीर केलेली आहे. खऱ्या अर्थानं ही जातनिहाय जनगणना करण्यासाठी खरा त्याग जर कोणाचा असेल, अनेक संघटना करतायत, मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही, पण खऱ्या अर्थानं जर त्याग कोणी केला असेल तर तो राहुल गांधींनी केला. लोकसभेमध्ये त्यांची जात विचारली, तुम्ही जातनिहाय जनगणना करताय, तुमची जात कुठली? एवढ्या गलिच्छ पातळीचं राजकारण देशाच्या इतिहासामध्ये कधी लोकसभेमध्ये घडलं नाही, ते राजकारण या ठिकाणी घडलं तरी सुद्धा राहुल गांधी त्याच्यापासून मागे हटले नाहीत आणि ही जनगणना झाली पाहिजे हा मुद्दा त्यांनी घेतला. आणि म्हणून आम्ही त्यांचं काहीतरी देणं लागतोय, ओबीसी काँग्रेस किंवा काँग्रेस पक्ष त्यांचं काहीतरी देणं लागतोय, म्हणून त्यांच्या अभिनंदनाचा सोहळा, एक विजय उत्सव मेळावा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये येत्या जूनमध्ये आम्ही घेतो आहे. आणि हा काँग्रेसचा कार्यक्रम आहे. सन्मान्य विजयजी वडेट्टीवार, सन्मान्य हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी हा जाहीर केलेला कार्यक्रम आहे. त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याची जबाबदारी ओबीसी काँग्रेसवरती आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही करतोय. आता ही जनगणना करणार आहे, पण त्याची स्पष्टता अजून झालेली नाही. कशा पद्धतीनं करणार आहे, आर्थिक बजेटची काय तरतूद अजून केलेली नाही, कोणते कॉलम त्याच्यामध्ये असणार आहे या संदर्भात काय सांगितलेलं नाही, त्याच्या संदर्भामध्ये कोणाच्या मार्फत कोणत्या यंत्रणेमार्फत हे करणार आहे ते सांगितलेलं नाही. जिल्हा परिषद करणार, अंगणवाडी सेविका करणार, महसूल डिपार्टमेंट करणार, PWD करणार का आणि कुठलं ग्रामपंचायत विभागाचं करणार, कोण करणार आहे त्याची स्पष्टता नाही. आणि ह्याला 25 ते 30 हजार कोटी, माझ्या हिशोबाप्रमाणे मी कमी सांगतोय, 25,000 कोटी कमी सांगतोय, पण ह्याच्यापेक्षा जास्त लागणार आहे. त्या पैशाची आर्थिक तरतूद केंद्राचा जो अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये झालेली नाही, त्यामुळे ती कधी करणार, त्याच्यासाठी स्पेशल अधिवेशन कधी बोलवणार, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह अजून अस्पष्टता आहे. त्यामुळे ती होईल का नाही याच्या मनाबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे. पण आता त्यांनी जाहीर केले, त्यांना आम्ही करायला लावणारच आणि त्यांनी करावीच, हीच आमची भूमिका आहे. आणि मग या देशाचं चित्र स्पष्ट होईल की या देशामध्ये ओबीसीच्या मराठ्यांची सुद्धा जनगणना होणार आहे, मुस्लिमांची होणार आहे, सगळ्यांचीच होणार आहे, सगळ्यांना आर्थिक तरतूद मिळणार आहे. वेगळं आरक्षण मराठीने मागायची काय गरज नाही, ऑटोमॅटिकच मिळणार आहे त्यांना. 50% जो मुद्दा आहे आरक्षणाचा, आता वर केंद्र सरकार काय म्हणतंय, 50, सुप्रीम कोर्ट 50% मर्यादा आहे, त्याच्या पुढे जाता येणार नाही, ती तोडून टाका. राहुल गांधींनी सांगितले तोडून टाका आणि 50% वर आरक्षण करा, म्हणजे जात न्याय जनगणना झाल्यानंतर ऑटोमॅटिकच तो मुद्दा येईल आणि 50% वरचं आरक्षण जाईल आणि मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळेल, दलितांना वाढवून मिळेल, ओबीसीना मिळेल, सगळ्याच समाज घटकांना, जे मायक्रो ओबीसी आहे आमच्यात, त्या मायक्रो ओबीसीना सुद्धा आपला हक्क या ठिकाणी प्राप्त होईल आणि ते करण्याचं काम ओबीसी काँग्रेस निश्चितपणानं करेल आणि त्याच्यासाठी म्हणून हा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे.
बरं, खरं तर केंद्र सरकार
करून आम्ही छत्रपती संभाजीनगरला हा मेळावा घेतो, त्याच्या पाठीमागचा इतिहास सुद्धा आपल्याला माहिती असावा म्हणून तीही गोष्ट मला या ठिकाणी स्पष्ट करायची आहे.
खरं तर जातनिहाय जनगणना केंद्र सरकारनं जाहीर केली, 100% त्यांचं अभिनंदन राहुल गांधींनी केलं, आम्ही करतोय, कालच्या माझ्या बैठकामध्ये मी केलेलं आहे. पण खऱ्या अर्थानं या विषयाला जी चालना मिळाली ह्याच्या पाठीमागचा जो रेखाचित्रकार आहे, ज्याला आपण रेखाचित्रकार म्हणतो किंवा जो प्लॅनिंग ज्यांनी केलं पद्धतशीरपणानं, ते राहुलजी गांधी यांनी केलेलं आहे. अनेक संघटना अनेक वर्षापासून ही मागणी करत होत्या की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आम्ही केल्या, आम्ही रस्त्यावर उतरलो, आम्ही आंदोलनं केली, आम्ही निवेदनं दिली, कलेक्टरना घेराव घातला. माझ्यावर तर पुण्यामध्ये केस झाली कलेक्टरला घेराव घालण्यामध्ये याच प्रश्नावर. आणि आम्ही काही थांबलो नाही. राहुल गांधींची जात सुद्धा लोकसभेमध्ये काढली. त्यांना विचारलं तुमची जात कुठली आहे म्हणून तुम्ही जातनिहाय जनगणना करता. देशाच्या इतिहासामध्ये असा प्रकार कधीच घडला नाही, तो राहुल गांधींच्या बाबतीमध्ये घडला. त्यांना खासदारकी काढण्यात आली मोदी म्हणून, ते ओबीसीच्या प्रश्नावर काढली. त्यांचं घर गेलं. खरं तर ते त्यांच्याच काँग्रेसनं त्यांच्याच बापजाद्याने ती घरं बांधलेली होती, तेच घर त्यांचं काढून घेण्यात आलं. पण एक अक्षरही, एक केसभरही ओबीसीच्या प्रश्नावर राहुल गांधी पाठीमागं सरले नाहीत. अतिशय प्रभावीपणानं आपली भूमिका ओबीसीच्या बाबतीमध्ये ते मांडत राहिले. आणि म्हणून आम्ही त्यांचं काहीतरी देणं लागतोय, काँग्रेस पक्ष राहुल गांधींचं देणं लागतोय, ओबीसी विभाग त्यांचं काहीतरी देणं लागतोय, त्यातून उतराई व्हावं यासाठी राहुल गांधींचा आनंद उत्सव सोहळा, विजय उत्सव सोहळा आणि त्यांचा अभिनंदन सोहळा हा छत्रपती संभाजीनगरमध्ये येत्या जूनमध्ये आम्ही घेतो आहोत. आणि त्या कारणासाठी लोक मोठ्या प्रमाणामध्ये यावं अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर गेल्या 2-3 दिवसापासून आहे. खरं तर आज आपण माझ्या ह्या प्रेस नोटमध्ये सगळे मुद्दे आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. आज लोक विधान ह्याच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका तुम्ही जाहीर केल्या, कुणी केल्या निवडणुका जाहीर? कोर्टानं केल्या. मग तुम्ही गेली 6 वर्ष हा विषय का पेंडिंग ठेवला? कोर्टाने त्यांना विचारलं तुषार मेहताला की निवडणुका घ्यायला काय तुला अधिकार, अडचण आहे का? तर काय नाही. मग आजपासून का घेतल्या नाहीत? मुंबईसारखी महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर सारख्या ज्या सेन्सिटिव्ह महानगरपालिका आहेत त्याच्या निवडणुका तुम्ही का घेतल्या नाही? स्पेशली तुम्ही सगळ्यांनी मीडियाने दाखवलंय, बघितलंय, ऐकलंय, तुम्हाला लाईव्ह सुद्धा बघायला मिळालं असेल. म्हणून एवढी बेइज्जत करून टाकली तवा कुठं आता निवडणुका घ्या म्हणून त्यांनी घोषित केलेला आहे. आज जात नाही जनगणना करा म्हणून तुम्ही सांगितलं, पण काय तरतूद आहे तुमच्याकडं? 25,000 कोटी रुपयांची तरतूद तुमच्याकडे आहे का ही जात न्याय जनगणना करण्याकरता? आणि कशा पद्धतीने करणार आहे? महाराष्ट्रामध्ये 348 जाती आहेत, देशामध्ये 3,500-4 हजार जाती आहेत, त्या जातीचे कॉलम कसे असणार आहेत, कशा पद्धतीने करणार आहे, कुणा मार्फत तुम्ही करणार आहे, अंगणवाडी सेविकांच्या मार्फत करणार आहे, महसूल विभागामार्फत करणार आहे, ग्रामविकास मार्फत करणार आहे का महाराष्ट्र शासनाची स्वतंत्र यंत्रणा यासाठी असणार आहे? काहीतरी स्पष्ट करा. काहीही त्याच्यामध्ये स्पष्टता नाहीये, काहीही त्याच्यामध्ये तिने दिलेलं नाही. आणि तुमचं जे आर्थिक बजेट झालं त्या आर्थिक बजेटमध्ये 31 मार्चला तुम्ही ह्याची तरतूद केलेली नाही. तुम्हाला आता स्वतंत्र अधिवेशन घ्यावं लागेल लोकसभेचं, त्याच्यामध्ये आर्थिक तरतूद करावी लागेल, त्याचा स्पेशल GR काढावा लागेल आणि मग ही जात न्याय जनगणना होईल. असं घाईघाईमध्ये निर्णय घेतले तुम्ही, अभिनंदन केलं आम्ही, राहुल गांधींनी केलं, खरगे साहेबांनी केलं, सोनियाजींनी केलं, आम्ही करतोय. छोटे छोटे कार्य, आम्ही काँग्रेसचे शिपाई आहोत, आम्ही सुद्धा अभिनंदन करतोय. पण कसं करणार आहे? तुमच्याकडे काय यंत्रणा आहे, काय तुमच्याकडं पद्धत आहे? त्या पद्धतीचं त्या स्पष्टता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत केंद्र सरकारच्या जात न्याय जनगणनेबाबत आमचा अजिबात विश्वास नाही. अनेक गोष्टी आमच्या ओबीसीला फसवणूक त्यांनी केलेली आहे. आरक्षण गेलं तर मी राजीनामा देऊन हिमालयात जाईन म्हणून सांगणारे देवेंद्र फडणवीस अजूनही आरक्षणाचं बांठी आयोगाच्या संदर्भामध्ये अजूनही त्याच्या सुनावण्या होणार आहेत. कोर्टाने सांगितलं की सध्या निवडणुका घ्या, बांठी आयोगाचं काय करायचं ते पुढचं पुढं आपण ठरवू, सध्या निवडणुका घ्या. कारण एसीत बसून या जिल्हा परिषदेचा कारभार करणाऱ्या लोकांच्याकडे किती वेळा हेलपाडा घालवणार आमचा माणूस, अशा भाषेत या ठिकाणी सरकारला खडसावलेला आहे. आता हे काय करायचं बघूया, निवडणुका घेणार का, कशा पद्धतीनं घेणार, कशा पद्धतीनं त्या निवडणुकाला सामोरं जायचं, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह आता काही दिवसामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या सरकारवर प्रेशर टाकण्यासाठी जात न्यायगणना चांगल्या पद्धतीनं करा, या निवडणुका दबावाखाली न राहता बॅलेट पेपरवरती ह्या निवडणुका घ्या. आज तुम्ही EVM वरती घेता निवडणुका, पण बॅलेट पेपरवर एकदा जिल्हा परिषद तर घेऊन बघा. उद्या जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या बॅलेट पेपरवर काय सत्य परिस्थिती आहे ते जनतेसमोर येऊ द्या. आणि म्हणून आमची या मेळाव्यामध्ये हीच मागणी राहणार आहे की निवडणुका जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या बॅलेट पेपरवरती घ्या आणि लवकर घ्या आणि अतिशय सुसूत्र पद्धतीनं घ्या. या सगळ्या कारणासाठी आज आपण बघतो महागाई प्रचंड वाढलेली आहे, स्कॉलरशिप आमच्या ओबीसीची बंद झालेली आहे, विविध महामंडळ तुम्ही केलेले आहेत, सुतार समाजाला केले, कुंभार समाजाला केले, ब्राह्मण समाजाला केले, पण या महामंडळाला काय तुम्ही वैधानिक दर्जा दिलाय का? त्याला स्वतंत्र अधिकारी वर्ग दिलाय का? त्याला स्वतंत्र ऑफिस दिलंय का? हे सगळे महामंडळ पत्रकारांनो ही त्या ओबीसी महामंडळाच्या ऑफिसमध्येच घातले आणि त्यांनीच तो कारभार बघायचा. त्याला स्वतंत्र काही नाही, बजेट नाही, ते बाहेरच येत नाही कुठं, नुसतं हे जाहीर करतात आम्ही कुंभार समाजाला महामंडळ दिलं, आम्ही नाभिक समाजाला महामंडळ दिलं. अरे पण त्या नाभिक समाजाच्या महामंडळाला तुम्ही स्वतंत्र काय वैधानिक दर्जा दिलाय का ते सांगा ना.
ते बोलत नाही, पण दर्जा दिला, आम्ही महामंडळ दिलं. अशा पद्धतीनं हे सगळी शुद्ध फसवणूक चालू आहे. लाईटचे दर वाढलेले आहेत, प्रचंड लाईटचे दर वाढलेले आहेत. आता डिपॉझिट त्यांनी 2 वर्षापूर्वी घेतलं.